बाबा नमस्कार.
नमस्कार.
आता आजची जी तारीख आहे 25/2/2025. आता हे जे तुमचं कांद्याचं प्लॉट आहे, तर अगोदर प्रथम तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव आहे माधव लक्ष्मण वाघ, मिरी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
बरं. आता आपला जे हा कांद्याचा प्लॉट आहे याची लागवड किती तारखेची आहे?
याची लागवड 17 डिसेंबर.
17 डिसेंबर. आता 17 डिसेंबर तुमच्या हातातलं जे प्रॉडक्ट आहे प्रीमियम, ते ग्रीन प्लॅनेट बायो प्रॉडक्टचे सेंद्रिय खत आहे, तर याचा इथं ह्या प्लॉटला तुमचे आपले कांदे किती एकर आहे सगळे?
आपले 4-4.25 एकर.
4-4.25 एकर कांदे. तर आपण तणनाशक मारल्याच्या नंतर प्रीमियम सोडलेले, बरोबर.
हो,
ह्या सेंद्रिय खत तुम्ही जे 2-3 किती वर्षापासून वापरताय?
जवळजवळ 3-4 वर्षापासून.
3-4 वर्षापासून वापरताय. आता आपण तणनाशक मारल्यावर प्रीमियम सोडले, अजून काय काय केलं आपण इथं?
हो. प्रीमियम आपण तणनाशक मारल्यानंतर प्रीमियम सोडलं, त्याच्यानंतर भूमी पॉवर, त्याच्यानंतर सिलिकॉन आणि पोटॅश टाकलं होतं आपल्या कंपनीचं.
हां, आपण आणि पोटॅश टाकलं, पोटॅश. आता 17 डिसेंबर म्हणजे आजची जी तारीख आहे 25 तारीख आहे, म्हणजे किती महिने झाले या प्लॉटला समजा?
समजा 2.5 महिने होत आले सर.
2.5 महिने होत आले. आता आपण मागच्या पाण्याला ब्लूम आणि न्यू पोटॅश पण सोडले,
हा ब्लूम आणि न्यू पोटॅश सोडलं होतं.
न्यू पोटॅश. बरं, आता एकंदरीत तुम्ही 3-4 वर्षापासून आपलं कॉम्बिनेशनमध्ये वापरताय, याची कलर, साईज, वाढ, फुटवा हे कसं वाटतं तुम्हाला? हे समजा सेंद्रिय खताचं कॉम्बिनेशन तुम्ही दरवर्षी देताय 2-3 वर्षापासून.
यामधून काय होतं, जमीन भुसभुशीत राहते आणि जमिनीतील मित्रकिडीची संख्या वाढते आणि त्यामुळे काय होतं, मुळ्यांची संख्या वाढ होती, माना जड होत्या आणि ॲव्हरेजला थोडा भरपूर फरक होतो.
हां, भरपूर टिकवून क्षमतेला बी चांगला रिझल्ट येईल.
हा हो, टिकवून क्षमतेला सुद्धा जादा दिवस टिकतो.
भैया असं सगळा प्लॉट दाखवू. आता आपले जे जे 4-4.25 एकर कांदे, आपण 4-4.25 एकराला पण प्रीमियम सोडलेलं आहे, सगळ्याला आपण पोटॅश सिलिकॉन टाकलं आहे असंच आहे.
हो, सगळ्याला सोडलेलं आहे. सगळे कांदे आपले असेच आहेत.
आता आपण त्या खालच्या प्लॉटची पण शूटिंग घेऊ. सगळ्या प्लॉटला आपण प्रीमियम सोडले, सिलिकॉन पोटॅश टाकले, ब्लूम न्यू पोटॅश सोडले, हे सगळ्या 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 प्लॉटला एकच आपण शेड्यूल केलं सगळ्या.
हो, ग्रीन प्लॅन्टचं सगळे टाकलं. हो हो,
आता हे वापरत असताना तुमच्या पाहुण्या रावळ्यांनी, मित्रपरिवारांनी, बाकीच्या शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे का नको?
नाही नाही, 100% अनुभव घ्यायलाच पाहिजे. अनुभव घेतल्यानंतरच कळतं काय असतं.
कळतं की खरं काय खोटं काय.
हां, तुम्ही रासायनिक खतं वापरा, पण त्याबरोबर हे सुद्धा वापरा, दोन्हीचं कॉम्बिनेशन करा, काय अनुभव येतो तो प्रत्यक्ष अनुभव आल्याशिवाय नाही.
हां हां, दोन्हीचं कॉम्बिनेशन बरोबर. हां, तुमचे एक आभार मानतो की मामा दरच वेळेस कुठलीही गोष्ट मी चक्करला आल्याच्या नंतर जर मी सांगितलं हा आपल्याला असं करावं लागेल, ते तुम्ही तत्पर करता. पण ह्या गोष्टीला महत्त्व आहे की जी काही नुसतं सांगून हे आवडे हे जी काही रिझल्ट दिसतोय हा बिगर कष्टाचा नाही, हे तुमच्या कष्टाचं फळ आहे.
नाही नाही, कष्ट तर आहे आणि शिवाय आणि तुमचं मार्गदर्शन खूप मोलाचं आहे. यामध्ये तुमचं मार्गदर्शन वेळोवेळी व्हिजिट देणं, आता काय सोडायचं किंवा काय नाही याचं मार्गदर्शन खूप चांगल्या प्रकारे लाभलेलं आहे.
नाही आता आम्ही येणार आहे, सगळं सांगणार आहे, पण तुम्ही किती वेळेतलं करता याच्यावर खूप काही महत्त्वाचं असतं. हे कष्टाचा रिझल्ट आहे आपला, म्हणून
आणि आमच्या हातात कष्ट असते, तुमचं मार्गदर्शन असते.
ठीक आहे. तुम्ही वापरताय 2-4 वर्षापासून आमच्यावर भरोसा ठेवताय, ग्रीन प्लॅनेट बायो प्रॉडक्ट खत वापरताय, याच्याबद्दल तुमचे आभार.